Goregaon Mhasala state highway touch चार एकर जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या जागेचे ठिकाण तालुका म्हसळा, जिल्हा रायगड हे आहे. ही जागा स्टेट हायवे टच आहे. या चार एकर जागेला हायवेचा एकशे सत्तर मीटरचा फ्रंटेज आहे. वर्ग एक प्रकारची, सातबारावर दोन व्यक्तींची नावे आहेत. तसेच या जागेची गव्हर्नमेंट मोजणी देखील झालेली आहे. मित्रांनो, ही जागा संपूर्ण लाल मातीची सपाट व हिलटॉप जागा आहे. लाईटचे पोल जागेच्या जवळच आलेले आहेत. पाण्यासाठी बोरवेल करावी लागेल. तसेच या जागेपासून शंभर दोनशे मीटर अंतरावर आंबा काजूच्या बागा आहेत. या जागेपासून जवळील वाडी वस्ती दीड किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळील मार्केट म्हसळा अकरा किलोमीटर, गोरेगाव मार्केट सोळा किलोमीटर, तसेच मुंबई गोवा हायवे आणि लोणेरे मार्केट वीस किलोमीटर अंतरावर आहे. माणगाव सव्वीस किलोमीटरवर आहे. पनवेलहून ही जागा एकशे वीस किलोमीटर, मुंबईहून एकशे साठ तर पुणेहून एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. दिघी पोर्ट हायवे दहा किलोमीटर आणि जवळील रेल्वे स्टेशन गोरेगाव सोळा किलोमीटर, माणगाव रेल्वे स्टेशन सत्तावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणात मुंबई पुणेपासून जवळ इन्व्हेस्टमेंट, फार्म हाऊस तसेच टुरिझम प्रोजेक्ट याकरिता जागा पाहताय तर तुमच्यासाठी ही आमची जागा एक बेस्ट ऑप्शन आहे आणि या जागेची किंमत देखील खूप रिजनेबल आहे. मित्रांनो, ही स्टेट हायवे टच चार एकरची जागा आहे आणि या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे अठरा लाख प्रति एकर. संपूर्ण जागेची किंमत होते बहात्तर लाख. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या जागेला व्हिजिट करा आणि ही हायवे टच जागा बुक करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.